अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा सण म्हणजे गणेश उत्सव. या उत्सवामध्ये आपण आपल्या बाप्पासाठी खास रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो. अशाच पद्धतीने एकदम कमी वेळेमध्ये झटपट असे आणि चविष्ट असे मोदक आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी दिलेल्या काही टिप्स पण वापरा. नमस्कार, अनिक्षा किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साहित्यांचं योग्य प्रमाण घेतलं की रेसिपी ही छानच होते. चला तर मग बघूया साहित्य काय काय लागते आपल्याला मोदक बनवण्यासाठी. तर बघा, त्यासाठी मी इथे दोन वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे मार्केटमध्ये एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याच्याऐवजी तुम्ही आपण खोबऱ्याचा खीस घेतला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर मी अर्धी ते पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध आणि तीन ते चार चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक ते दीड चमचा विलायची पूड घेतलेली आहे. त्यानंतर बघा, इथे मी आपल्याला मोदक बनवण्यासाठी फूड कलर घेतलेला आहे. हा फूड कलर तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळून जाईल एकदम स्वस्त दरामध्ये, नाहीतर नाही टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही, आहे असे मोदक केले तरी चालेल. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, पहिल्यांदा मी इथे गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवलेली आहे. नंतर त्यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण हे डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहोत, दोन वाटी जे घेतलेलं आहे प्रमाण ते. आणि हे डेसिकेटेड कोकोनट आपण मंद आचेवरती सतत हलवत राहायचं. महत्त्वाची टिप्स म्हणजे हे डेसिकेटेड कोकोनट भाजताना आपण गॅस हा कमीच ठेवायचा आहे, कारण की हे खूप नाजूक असल्यामुळे लगेच करपू शकतो. त्यामुळे शेवटपर्यंत आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा आहे. आणि आठ ते नऊ मिनिटं गोल्डन कलर येईपर्यंत हे आपण हलवत राहायचं आहे सतत. तर बघा, इथे कलर बदललेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी दूध घालणार आहोत आणि हे छानपैकी एकजीव करून घ्यायचंय आपल्याला. त्यानंतर गरज पडली तर आपण पुन्हा अर्धी वाटी दूध टाकू शकतो. तर बघा, इथे मी अर्धी वाटी दूध पुन्हा एकदा घातलेलं आहे आणि हे एकत्र करत आहे. तर बघा, आपलं हे मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकणार आहोत. तर बघा, मिल्क पावडर टाकून हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये आता एक वाटी साखर आणि घेतलेली वेलची पूड यामध्ये टाकून हे मिश्रण एकजीव करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, साखरेचे खडे हळूहळू विरघळत आहेत. महत्त्वाचे टिप्स म्हणजे यामध्ये आपण वेलची पूड लास्टला घातलेली आहे. लवकर टाकली तर त्याचा सुगंध निघून जातो, त्यामुळे आपण शेवटीच घालायचे आहे. तर बघा, साखर विरघळत आहे आणि आपलं हे मिश्रण थोडंसं ओलसर आणि दाटसर दिसू लागलेलं आहे.
तर आता त्यानंतर आपण यामध्ये फूड कलर टाकणार आहोत. हा कलर आपण अगदी थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि यामध्ये टाकायचा. त्यामुळे काय होतं की हा कलर छानपैकी मिक्स होतो आणि सगळीकडे एकसारखा पसरतो. तर साधारण चार ते पाच मिनिटं हे मिश्रण आपण छानपैकी मिक्स करून घेऊयात. तर बघा किती छान रंग चढलेला आहे. त्यानंतर मी गॅस इथे बंद केलेला आहे आणि त्यानंतर दोन ते तीन मिनिटं हे मिश्रण परत मिक्स करून घेतेय. तर बघा आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. चार ते पाच मिनिटानंतर हे थोडंसं थंड झालं की आपण याचे मोदक बनवणार आहोत. तर बघा मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. या साच्यामुळे आपल्याला एका वेळेस चार मोदक बनवायला येतात. मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. तर बघा पहिल्यांदा मी याला तूप लावून घेते. त्यानंतर आपण याच्यामध्ये हे मिश्रण भरणार आहोत. या पद्धतीने आपण असे मोदक तयार करायचे आणि व्यवस्थित दाबून घ्यायचं. त्यामुळे आपले मोदक छान असे एकसारखे तयार होतात आणि अजिबात तुटत नाहीत. तर बघा एकदम कमी वेळेमध्ये आणि चविष्ट असे तयार होणारे हे मोदक तुम्ही पण नक्की करून बघा आणि आपल्या अनिक्षा रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी झाली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा इथे दिसायला अप्रतिम आणि चवीला तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक खास तुम्ही तुमच्या बाप्पासाठी प्रसाद म्हणून नक्की बनवा, बाप्पाला नक्की आवडतील. आणि ही रेसिपी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. फक्त मी दिलेल्या काही टिप्स तुम्ही फॉलो करा, रेसिपी खूप छान होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एक मोदकाची रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया.